नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, या चॅनलमध्ये आज आपण स्वामी महाराजांचा नैवेद्य या गोष्टीवर आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण स्वामी महाराजांचे भक्त आहोत, त्यामुळे स्वामी समर्थ महाराज आपल्या कुटुंबाचे प्रथम प्रमुख आहे. आपण काहीही करताना प्रथम स्वामी महाराजांना हेड ऑफ the family म्हणून सांगावे. घरातून बाहेर चाललो तर आपण घरात कसं आई वडील यांना सांगतो तसंच आपण महाराजांना सुद्धा सांगायचं असतं. स्वामी भक्तांनो, आपण स्वामी भक्त आहोत, त्यामुळे स्वामी महाराज आपल्या घरात सतत असतात. आपण घरात नाश्ता जेवण रोज करतो आणि आपले सगळे कुटुंबातले सदस्य यांच्यासोबत खातो. पण आपण काय करतो, आपल्या स्वामी महाराजांना जेवायला बोलवायला विसरतो. जर स्वामी महाराज आपल्या कुटुंबाचे प्रमुख आहेत तर त्यांना आपण उपाशी कसं ठेवू शकतो? त्यामुळं जेव्हा जेव्हा घरात स्वयंपाक होईल पहिले ताट स्वामी महाराजांना वाढावे, म्हणजे स्वामी महाराजांना नैवेद्याचं ताट दाखवायचं असतं. भले नैवेद्य साधा का असेना, त्याने काही बिघडत नाही. ज्याच्या घरातील नैवेद्य स्वामी महाराजांना दिला जातो ते घर स्वामी समर्थ महाराज सात्विक तर करतात, त्याशिवाय घरातल्या सर्व प्रकारच्या समस्यांवर सुद्धा लवकरात लवकर प्रश्न सुटून निवारण होतं. भले नैवेद्य साधा असेना, त्याने काही बिघडत नाही. ज्याच्या घरातला नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना दिला जातो ते घर स्वामी समर्थ महाराज सात्विक तर करतात, त्याशिवाय त्या घरातल्या सर्व प्रकारच्या समस्यांचं निवारण सुद्धा लवकरात लवकर करून सर्व प्रश्न सुटू लागतात. घरातील सदस्यांची भावना सुद्धा आध्यात्मिक होते. महाराजांवरचा विश्वास बळकट होतो. घरातले विविध दोष कमी होतात. कर्जबाजारीपणा, नैराश्यपण, आजारपण, व्यसनाधीनता असे अनेक प्रश्न स्वामी महाराज चटकन सोडवतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दररोज आपल्या देवाला नैवेद्य दिल्याने अन्नाचे दोष देखील दूर व्हायला लागतात आणि दररोज ते अन्न सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यानंतर त्या घरातील व्यक्तींच्या वर्तनात सकारात्मकता येते. स्वामी सेवा केंद्रात दिलेल्या नैवेद्याची तुलनाच होऊ शकत नाही, म्हणून महिन्यातून एकदा केंद्रात महाराजांना नैवेद्य दाखवावा. आणि सर्वात महत्त्वाचं, घरातील महिलांनी स्वयंपाक हा चिडचिड वाद करून करू नये, नाहीतर त्या जेवणात निगेटिव्ह ऊर्जा तयार होते, जे आपल्यासाठी व आपल्या कुटुंबासाठी धोकादायक आहे. त्यामुळे स्वयंपाक करताना महाराजांचं नामस्मरण करायचं अथवा मोबाईलवर लावून आनंदात त्यांचं भजन काही एक ऐकलं तरी चालेल आणि तेव्हा स्वयंपाक बनवायचा. त्यामुळे पॉझिटिव्ह ऊर्जा स्वयंपाकात उतरते आणि स्वयंपाक पण छान होतो.
असे पण होऊ शकतं की एखादा दिवस घरात स्वयंपाक आपण बनवत नाही, अशा वेळेस महाराजांना नुसतं दूध किंवा साखर नैवेद्य म्हणून दिली तरी चालते. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.